मित्रांनो, तर आज आपण अ, वडोद बाजारातील प्रगतशील शेतकरी दीपक उत्तमराव कोलते यांच्या प्लॉटवरती प्लॉट व्हिजिट करण्यासाठी आलेलो होते.
उत्तमराव कोलते.
कारण की त्यांनी आपला ज्यावेळेस प्लॉट लागवड झाली होती त्याच्यानंतर कंटिन्युअस आठ दिवसांना पावसाचं सरी बरसत होत्या, त्याच्यामुळे मक्काचा जो कलर आहे पूर्ण पिवळा झाला होता, मक्का लाल झाली होती आणि त्याच्यावरती अळीचा प्रादुर्भाव झाला होता. तर त्यांनी किती दिवस झाले दादा तुम्हाला औषध फवारणी?
आम्हाला सात दिवस झाले.
आता जवळपास सात ते आठ दिवस त्यांना त्या औषधाची फवारणी करून झालेली आहे. तर तुम्हाला मी एकदा प्लॉट दाखवतो. प्लॉटची आताची कंडिशन बघा तुम्ही, याच्यावर बघू शकता की आळाईचा कुठेही प्रादुर्भाव तुम्हाला दिसत नाहीये आणि त्यांनी जी फवारणी केली होती त्याच्यात एकदम जबरदस्त त्यांना असा कंट्रोल मिळालेला आहे. आणि कलर पण तुम्ही बघू शकता, एकदम हिरवागार कलर झालेला आहे मक्काचा. की ते जे मक्काचा पहिले पूर्ण लाल झाली होती ती मक्का. आणि अं, आता तर त्यांना विचारू आपण कोणतं कोणतं औषध आणलं तुम्ही?
आम्ही एक ते विटागोड आणि एक आली का काय हा एक आणलं होतं. चांगला रिझल्ट आलेला त्याचा एकदम. हो, खूप भारी रिझल्ट आलेला.
चांगला रिझल्ट आलेला आहे तुम्हाला. म्हणजे असं की बा अं, कुठे आता तुमचं जवळपास किती एकर क्षेत्र आहे?
आम्ही सहा एकर फवारणी केलेली.
सहा एकरवर फवारणी केली.
तर विशेष म्हणजे त्याच्यावर जेव्हा फवारणी केली तेव्हा बऱ्यापैकी टिपकी टिपकी होती समजा, पण आता सुरुवात चाळणी झाली, पण आता कुठंच आम्ही जे कोळपे हाकलतोय कुठंच दिसत नाही समजा आम्हाला.
बरोबर. चाळणी झाली होती बाबा. हा, तुम्हाला आता तुम्ही बघत असाल त्यांच्या आता जवळपास म्हणजे कोळपणी चालू आहे. तर कोळपणी चालू असताना त्यांनी जवळपास त्यांचं तीन ते चार एकर रान कोळपणी केलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांना सिंगल पानावरती सुद्धा कुठं चाळणी झालेली दिसत नाही किंवा आळीचा प्रादुर्भाव दिसलेला नाही. त्यांचं स्वतःचं मत त्यांनी इथं आपल्या समोर व्यक्त केलेलं आहे. तर दादा, तुम्ही काय सांगशाल शेतकऱ्यांनी की या औषधाचा शेतकऱ्यांनी
खूप खूप भारी रिझल्ट आहे याचा. आणि विशेष म्हणजे आम्ही आता आणलेलं आहे, म्हणजे कोळपा आणतोय, कुठंच आम्हाला परत दिसत नाहीये त्याचा, कुठंच नाहीये सध्या.
प्रादुर्भाव दिसत नाही बा? हे शेतकऱ्यांनी नक्की एक सिंगल चांगला रिझल्ट, चांगला रिझल्ट आला तुम्हाला.
वापर एक बार तरी वापरला पाहिजे. दिल्ली गेट ते वापरल्यापेक्षा चांगलं आहे समजा.
म्हणजे स्वस्तामध्ये तुमचं जास्त कव्हरेज झालेलं आहे आणि तुम्हाला कंट्रोल पण जवळपास हंड्रेड पर्सेंट त्यांना कंट्रोल मिळालेला आहे आयाका या औषधाचा.
चांगलं.
आयाकासोबत जर तुमची मक्का लाल झालेली असेल तर तुम्ही विटागोडचा सुद्धा वापर करू शकता. धन्यवाद.